इंद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेव. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, अदत्र यजननी देवाची. माझी विठ्ठल माऊली, प्रेम पान्हा पान्हावली, कुरवाळूनी लावी स्तनी नवजे दुरी जवळोनी, तुका म्हणे घास मुखी घाली ब्रह्मरस, कुरवाळूनी लावी स्तनी नवजे दुरी जवळोनी. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, समर्थ समर्थ.
श्री गुरुजीने तारिला संसारपूर, म्हणून विशेष अत्यादर विवेकावरी, आम्ही आसो निश्चिंतीने एका गुणे तुमचिया, दुराचारी तरले नामे घेतो प्रेमे म्हणून, नाही तुम्हा धाव घेता, नाही तुम्हा धाव घेता कृपावंता आळस, दुराचारी तरले नामे घेतो प्रेमे म्हणून, तुका म्हणे विसरू काही तुझो आई विठ्ठले, दुराचारी तरले नामे घेतो प्रेमे म्हणून. बीड प्रांत, या बीड प्रांतामध्ये बालाघाट नावाचा परागणा, या परागण्यामध्ये ज्ञानोबरायचे त्यावेळचे वंशज, आताच असलेलं पैठण आणि त्यावेळेच असलेलं प्रतिष्ठान, इथं यादवगिरीचं साम्राज्य आहे आणि राजा रामदेवराय राज्य करतोय. हा, तिथं त्याच्याकडं वतनदार म्हणून कुलकर्णी पद आहे. पण या बीड प्रांतामध्ये बालाघाट नावाच्या परागण्यामध्ये करंज आडनावाचा इनामदार जन्माला आला आणि त्यानं बंड केलं. या देवगिरीच्या साम्राज्याच्या विरोधात बंड उभं केलं. फरमान निघालं पैठणवरून, त्यावेळच्या प्रतिष्ठानमधून, या करंजकराच्या मुसक्या बांधा नाहीतर जीवे मारा, आमच्या समोर हजर करा. ज्ञानोबरायांच्या वंशजांना फरमान मिळालं, कपाळाला लावलं, ईश्वरी आदेश समजला. आजही ते फरमान भांडारकरांकडे पुण्यामध्ये पाहायला मिळतं, आजही आहे, आजही आहे. हर हर महादेवची गर्जना झाली. एक वर्ष घमासान युद्ध झालं. भाग्य असं की करंजकर मारला गेला आणि दुर्भाग्य असं की ज्ञानोबरायचे एक वंशज मारले गेले. दोघं भाऊ होते, त्यातला एक मारला गेला आणि एकाला वैराग्य प्राप्त झालं. वैराग्य प्रचंड ज्ञानातून प्राप्त होतं, नाहीतर दुःखातून प्राप्त होतो. तिसरा मार्ग नाही, तिसरा मार्ग नाही. प्रचंड ज्ञानातून होईल, नाहीतर प्रचंड दुःखातून होईल. वैराग्याला तिसरी वाट नाही. आणि मग उरलेल्या वंशजांना विचार केला, नको रुक्या टुक्याचा हिशोब, नको तलवारीचा खणखणाट, नको पद, नको प्रतिष्ठा, बास परमार्थाच्या वाटेवर चालत राहू. आणि मग त्यांनी परमार्थाच्या वाटेवर चालायचा प्रयत्न केला, परमार्थ पथिक झाले. आणि काय भाग्य या कुळाचं, या कुळावर गहिनीनाथांची कृपा झाली. आणि गहिनीनाथांची कृपा झाली, या कुळामध्ये ज्ञान जन्माला आलं. ते चालते ज्ञानाचे बिंब, अवयवते सुखाचे कोंब. ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली, अमृत अनुभवाला पूर्णविराम मिळाला. चांगदेव पासष्टी लिहून पूर्ण झाली. हरिपाठ वारकऱ्याच्या कंठामध्ये उतरला, त्याच्या मुखार विंदातून गुंजरा होऊ लागला. इंद्राणीच्या पाण्यावर तरंग उमटले, नभांगणाला भिडले, नभांगणातून उद्घोष झाला, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी. वारकऱ्याच्या मुखार विंदातून तुळशी दलाप्रमाणे हरिपाठ बाहेर पडू लागला. ज्ञानोबराच्या चेहऱ्यावर आनंदाची ललकारी उमटली. दादा रे, अवतार संपवा वाटतो आता, ज्ञाना काम संपलं संपलं दादा, अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता. ज्ञानोबराय समाधीस्थ झाले. निवृत्ती दादानं शिळा सरकवली आणि महाराष्ट्रामध्ये ज्ञानाचा अंधकार झाला. पुढे 300 350 वर्ष महाराष्ट्र अंधारात चाचपडत राहिला. कुणी एका जन्माला येतो का, कुणी तुका जन्माला येतो का, कुणी नामा जन्माला येतो का, आलाच नाही हो. जात्यात दाणे भरडावेत अशी महाराष्ट्र मुलखाची माती माणसं भरडत राहिली मुघलांच्या घोड्याच्या टाफाखाली. ए माती रक्तरंजित झाली. आया बहिणींच्या आबरूची लक्तर वेशीला टांगली, मूर्तीच्या विटंबना झाल्या. धर्म त्राही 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 करू लागला. आणि मग विश्वनियंत्यानं खाली वाकून पाहिलं आणि आपल्या मुकुटातला एक मणी खाली टाकला, तो दक्षिण वाहिनी इंद्रायणीच्या तटावर देहू गावामध्ये जगद्गुरु तुकोबरायाच्या रूपानं. इंद्रायणी मोठी भाग्याची, मोठी भाग्याची. 40 मैल धावली, फक्त 40 मैल.
लोणावळ्याला उगम पावली, निरेला जाऊन भीमेला मिळाली, पण 40 मैल धावण्यामध्ये सगळ्या गंगेने जिचा मत्सर करावा. मत्सर या शब्दाचा वैदांतिक अर्थ असा आहे, मत्सरती इति मत्सराहा. माझ्यापेक्षा पुढं गेला की मागच्याच्या मनामध्ये जे कंपायन, जे उद्भावन, जे स्पिरिट, जी स्पंदनं तयार होतात त्याला मत्सर असं म्हणायचं. काय म्हणायचं? मत्सर असं म्हणावं. शरयूनं फक्त रामचंद्रांना पाहिलं, रामलल्लाला पाहिलं, यमुनेनं फक्त कृष्णाला पाहिलं, पण माझ्या इंद्रायणीनं तीन धर्मयोद्धे मांडीवर खेळवले, वाढवले, बहरवले आणि निरोप सुद्धा सासरू नैनांनी दिला. उजव्या मांडीवर ज्यांना खेळवलं, ज्यांचा कर्मयोग इंद्रायणीच्या काठावर फुलला, साधकाचा मायबाप, चिंतकांचा चिंतामणी, विठोबाचा प्राण सखा, ज्ञानियांची संजीवनी, योग्यांचा मुकुटमणी, कैवल्याचा पुतळा, चंद्राची शीतलता, सूर्याची तेजस्विता, आकाशाचं व्यापकपण, धरतीचं धारिष्ट्य, आचार्याचं आचार्यपण, देवाचं देवत्व, मातेचं मातृत्व, कर्णाचं दातृत्व, गुलाबाची कोमलता आणि समुद्राची खोली ज्यांच्याकडे होती. 700 श्लोकावर 9000 ओव्या लिहिल्या. भगवी पताका आडवी टाकून आईच्या अंतकरणानं जगातले योगी पोसण्याचं काम केलं. समस्त पुरुष जातीला आई होण्याचं आव्हान ज्यांनी पुढे ठेवलं ती विश्व माऊली ज्ञानोबाराय उजव्या मांडीवर खेळवली इंद्रायणीनं. डाव्या मांडीवर मध्यभागी खेळवले. बापापेक्षा जास्त लढाया ज्यानं केल्या, 140 लढाया केल्या, पण एकही लढाई कधी हरला नाही. एका पायावर घोडा वळवणारा महाराष्ट्रात नाही, जगात एकमेव योद्धा झाला. वयाच्या 13व्या वर्षी ज्याला 16 भाषा येत होत्या, हिंदी, इंग्रजी, हिब्रू, पाली, संस्कृत, मराठी. वयाच्या 13व्या वर्षी ज्यानं बुद्धभूषणम सारखा ग्रंथ लिहिला, वयाच्या 13व्या वर्षी ज्यानं नखशिकांत नावाचा ग्रंथ लिहिला, बुद्धिवाद्यांना भुरळ पडावी असा ग्रंथ आहे, राजकारण्यांना दिशादर्शक असे ग्रंथ आहेत, वयाच्या 13व्या वर्षी लिहिले. आणि हा औरंगजेब अहमदनगरला मरताना म्हणतो, ये मराठे अपने बच्चे को क्या खिलाते क्या मालूम, अगर एक शंभू जैसा शेर का छावा मेरे जन्नत में पैदा होता तो हिजड़ों की फौज मुझे खड़ी करनी ना पडती. मेल रे मेल मेल मेल, बिगर पगडी घालता मेल इथं अहमदनगरला. आणि मेल्याच्या नंतर कैक वर्ष महाराष्ट्र बिगर नवऱ्याचा, बिगर कुंकवाचा, बिगर धन्याचा, अरे झुंजत राहिला. हे बळ मराठी माणसाच्या मनामनात, सह्याद्रीच्या कणाकणात आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाच्या धमन्यात भरण्याचं काम ज्यांनी केलं ते महाराष्ट्राचं धाकलं धनी शंभूराजाला मध्यभागी इंद्रायणीनं खेळवलं. आणि डाव्या बाजूला भंडारा भामचंद्र गोराड्याला ज्यांनी भाऊबंद मानलं, दगडाचे टाळ केले, पशु पक्ष्यांना स्वर आळवाळ्या लावला भगवंतासाठी, वृक्षवल्लीला सोयरं मानलं, 4200 अभंग निर्माण केले, त्याचे 28,000 चरण, ते 28,000 चरणातल्या एका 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 अक्षरामध्ये पांडुरंगाशिवाय कुणाचा उल्लेखच नाही, त्याच्याशिवाय कुणाला आळवलं नाही, आपली जीभ विटाळू दिली नाही, आपल्या जिभेनं व्यभिचार केला नाही, पांडुरंगाशिवाय कुणाचं गुणगान गायलं नाही, पातिव्रत्य भाव आपल्या जिभेला ठेवला आणि खऱ्या अर्थानं निर्गुण निराकार असलेला परमात्मा सगुण साकारामध्ये 15 दिवस ठाण मांडलं या भामचंद्रावर आणि 15 दिवसात त्याला सगुण साकारामध्ये आणला. ते खिशात नाही धान, समाजात नाही मान, घरात मोडकी खाट, पाणी प्यायला फुटका माठ, शेवटी वैकुंठाची वाट. आणि असा ज्यांचा परमार्थाचा थाट ते देहूचे निवासी जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये भगवंताच्या एका गुणाचं वर्णन करतात आणि आम्हाला निश्चिंती कशी मिळाली, संपूर्ण जगाला सतावित असलेली चिंता म्हणजे काय, चिंतेच्या पोटातून अनिश्चितता कशी निर्माण होते आणि आम्ही निश्चिंततेच्या द्वारावर कशाच्या आधारावर पोचलो आणि तो आमचा आधार काय होता याचं चिंतन आजच्या अभंगात करून जातात. विठाला विठाला.